सोन्याचा भाव आज पहिल्यांदाच 65,000च्या पुढे गेला. इंडिया बुलियन अँड ज्वेलर्स असोसिएशनच्या वेबसाईटनुसार 10 ग्रॅम सोने 556 रुपयांनी महागले, 65,049 रुपये झाले. त्याचबरोबर आज चांदीच्या दरातही वाढ दिसून येत आहे. ती 411 रुपयांनी महागली असून 72,121 रुपये किलोवर पोहोचले आहे. पूर्वी ते 71,710 रुपये होते. गेल्या वर्षाच्या 4 डिसेंबर रोजी चांदीचे भाव 77,000 रुपयांचा उच्चांक गाठला होता.
यामध्ये सोन्याचे भाव वाढण्याचे चार मुख्य कारणे आहेत. 2024मध्ये जागतिक मंदीची भीती, लगनसराईमुळे सोन्याची मागणी वाढली. डॉलर निदर्शनास कमजोर झाला आहे. जगभरातील केंद्रीय बँका सोने खरेदी करत आहे. सोने 67,000 रुपयांपर्यंत जाऊ शकते. HDFC सिक्युरिटीजचे कमोडिटी आणि करन्सी हेड अनुज गुप्ता यांच्या म्हणण्यानुसार सोन्यामध्ये वाढ येत्या काही दिवसात कायम राहू शकते. यामुळे या वर्षाअखेरीस सोने 67,000 रुपयांपर्यंत प्रति 10 ग्रॅमपर्यंत देखील यावेळी जाऊ शकते. Bureau report, AIN News, Chhatrapati Sambhajinagar.